नमस्कार मित्रांनो, प्रत्येक युगाला एक विचारवंत मिळत असतो, परंतु एकाच विचारवंतामध्ये शतकांची युग घडवण्याची ताकद असते असं मात्र क्वचितच घडतं. कारण काही व्यक्तिमत्व अशी असतात की ज्यांची उंचीही काळाला मोजता येत नाही, ज्यांच्या विचारांचा वेध आकाश आणि अवकाशही घेऊ शकत नाही, ज्यांच्या प्रबळ बुद्धिमत्ता आणि अफाट तर्कशक्तीपुढे तकलादू संकल्पना नेहमीच पराभूत होतात आणि ज्यांचं समाजप्रेम व राष्ट्रनिष्ठा ही काळाच्या कसोटीवरती लख्ख सोन्यासारखी उजळून निघालेली असते, ज्यांचे विचार, ज्यांच्या कल्पना या केवळ विद्रोह करत नाहीत तर एक नवा विचार विश्व घडवतात, ज्यांच्या शब्दांमध्ये केवळ अनुभव नव्हे तर हजारो पिढ्यांचं दुःख असतं, ज्यांची स्वप्न ही केवळ स्वप्न नसतात तर समाजाचं भवितव्य असतात. असे व्यक्तिमत्व काळाच्या एका किनाऱ्यावरती जन्म घेतात, परंतु शतकानुशतक प्रत्येक माणसाच्या मनावरती राज्य करतात. अशाच व्यक्तींमधील एक आदरणीय, अलौकिक आणि असामान्य व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि याच विषयावरती बोलण्यासाठी आपल्या समोर उभा आहे. नमस्कार, मी कोष्टी रुपेश गोविंदा आपल्या समोर विषय मांडतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत. मित्रांनो, पहिल्या प्रथमतः तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेळेचा कालखंड नीट लक्षात घ्या. हजारो वर्ष इथला समाज हा गुलामगिरीच्या गर्तेत बुडालेला होता. वर्णवादी घोड्यांच्या टाफांखाली इथला समाज चिरडला जाऊ लागला होता. त्यांच्या आबरूंची लखतर ही एका वेशीवरती टांगली जाऊ लागली होती. जातीपातीचे भेद मोठ्या प्रमाणावरती वाढलेले होते. सळसळत्या रक्ताची दगदगती दौड ही थांबलेली होती. इथला समाज हा तेजोहीन झालेला होता. माणसाला माणसाची आठवण उरली नव्हती, वास्तव्याचं भान उरलं नव्हतं. श्रीमंतांनी आपलं सुख आणि गरिबांनी आपलं दुःख हे जपून ठेवायचं अशा रीतीनं सार्वजनिक गुलामगिरीचा अंधार सर्वत्र दाटलेला असताना ज्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून सामाजिक सत्यधर्माची पहाट ज्या देशात उगवली त्या महापुरुषाचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका नवीन भारताचं स्वप्न बघितलं, ज्या भारतामध्ये माणसाची किंमत ही त्याच्या जातीवरून नव्हे, पंथावरून नव्हे, तर त्याच्या कर्तृत्वावरून ठरावी. ज्या भारतामध्ये धर्माचा गंध हा फक्त आणि फक्त समानता मिटवण्यासाठी नव्हे तर समानता निर्माण करण्यासाठी असावा. या भारतामध्ये एक असा भारत त्यांनी बघितला ज्या भारतामध्ये फक्त आणि फक्त शिक्षण हे सत्ताधाऱ्यांचं घरचं साधन न राहता प्रत्येक दलिताच्या घरचा दिवा व्हावं. बाबासाहेबांच्या मनात एक असा भारत होता जो भारत डोळे मिटले तरी दिसावा आणि डोळे उघडले तरी सुद्धा आपल्याला तो भारत दिसावा. तो कुणाच्याही रंगात नसावा, मात्र प्रत्येकाच्या रक्तात, प्रत्येकाच्या मनात आणि प्रत्येकाच्या नसा नसात तो व्हावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की माझं जीवन हेच एक संघर्ष आहे आणि माझं स्वप्न हे येणाऱ्या समाजाचं भवितव्य आहे. आणि याच विचारातून त्यांनी समाज निर्मितीसाठी त्यांचे अतोनात प्रयत्न केले. मुळात ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पार्लमेंटच्या पायऱ्या चढत होते त्यावेळी त्यांच्या पायामध्ये फाटकी चप्पल होती आणि ती फाटकी चप्पल घालून पायऱ्या चढत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये फक्त एकच विचार होता की हा समाज माणसाला माणूस म्हणून स्वीकारेल का?
मुळात कसा होता माझ्या बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारतामध्ये नाल्यात जन्मलेला व्यक्ती ही संसदेत जाऊन पोहोचू शकतो आणि संसदेमधल्या व्यक्तीला सुद्धा कोर्टासमोर झुकावं लागू शकतं, कारण इथला कायदा प्रत्येकासाठी समान आहे. इथं जात, धर्म, पंथ, भाषा, वेश सगळ्यांना त्यांना नाहीसं करायचं होतं, त्यांना फक्त समानता स्थापन करायची होती. परंतु तरी सुद्धा आज जात, धर्म आणि पंथ या गोष्टींमध्ये सत्य गुदमरतंय आणि संविधानाच्या पानावरती लिहिलेली समता ही फक्त आम्हाला स्पर्धा परीक्षेच्या पुस्तकांमध्ये वाचायला मिळते. मुळात कसा होता माझ्या बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत? बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारतामध्ये शिक्षणाला जास्तीत जास्त महत्व होतं, कारण शिक्षण हे बाबासाहेबांना पडलेलं अत्यंत सुंदर असं स्वप्न होतं. मुळात babasahebambedkar असं म्हणायचे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जो कोणी प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. परंतु आजची परिस्थिती पाहता असं वाटतं की आज सुद्धा अनेक बालमजूर बालमजुरीच्या वाळवंटात आम्हाला सापडतायत. बाबासाहेब म्हणायचे की माझ्या समाजाला मंदिरांची आवश्यकता नाहीये, माझ्या समाजाला शाळांची आवश्यकता आहे. परंतु आज सुद्धा शाळांचे घंटानाद हे आम्हाला कुठेतरी बंद पडलेले दिसत आहेत व मंदिरांच्या आरत्या मोठमोठ्या होत चाललेल्या आहेत. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. कसा होता माझ्या बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत? बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारतामध्ये स्त्रीला अबला म्हणणाऱ्यांना त्यांनी यक्ष प्रश्न विचारला की जर ती अबला असेल तर तिला अबला म्हणणारे तुम्ही कोण आहात? हा प्रश्न विचारून त्यांनी खऱ्या अर्थानं समाजामध्ये स्त्रीचा सन्मान करण्याची जी गोष्ट आहे ती आम्हाला दाखवून दिलेली आपल्याला दिसते. बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारतामध्ये स्त्री ही कुणापुढे झुकत नाही, भीतीने कुणापुढे वाकत नाही, मात्र नम्रता तिच्या डोळ्यामध्ये, आदर तिच्या डोळ्यामध्ये प्रत्येकाविषयी असतो. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिल मांडलं तेव्हा हिंदू कोड बिल मांडल्यानंतर संपूर्ण समाज रचना हादरवून गेली. परंतु आज सुद्धा माझ्या मुलीच्या शिक्षणासाठी माझ्याकडे पैसे नाहीत असं म्हणणारा बाप ज्यावेळेस तिच्या लग्नामध्ये सोनं मांडतो, हुंडा देतो, त्यावेळी हा खोटेपणा बाबासाहेबांना मान्य नव्हता असं मला वाटतं. बाबासाहेबांच्या मते धर्म म्हणजे सत्य, करुणा आणि ज्ञान. धर्मापेक्षा मूल्यांपेक्षा, देवमूल्य देवांपेक्षा मूल्यांना जास्त महत्व असावीत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. मुळात तो धर्म धर्म नव्हे, जो धर्म माणसाला समानतेची वागणूक मिळवून देत नाही, हे म्हणून हे सांगून त्यांनी खऱ्या अर्थानं धर्माला सुद्धा मनुष्य हिताच्या कक्षेमध्ये आणण्याचं काम केलं. परंतु आज आपण काय करतोय? आज माणूस हाच माणसाचा गळा धर्माच्या नावावरती कापतोय. मग आपण खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारतात आहोत का? हा प्रश्न मला व्यासपीठाच्या माध्यमातून प्रत्येकाला विचारावासा वाटतो. मुळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारतामध्ये शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांनी, कामगारांना जास्तीत जास्त महत्व होतं. जो मान सन्मान उद्योग करणाऱ्या व्यक्तींना आपण देतो तोच मान सन्मान माझ्या शेतकऱ्यांना, माझ्या कष्टकऱ्यांना मिळायला हवा, हा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होता. परंतु मुळात आज शेतकरी आत्महत्या करतोय आणि त्याच्या पाठीमागे काय उरतंय? फक्त एका बँकेचा नोटीस बोर्ड. यावरती आपण कधीतरी विचार करणं अत्यंत गरजेचं आहे.
मुळात माझ्या बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारतात आत्मसन्मान फार महत्वाचा होता. babasahebambedkar म्हणायचे की आत्मसन्मान प्रत्येक माणसाचा आरसा असतो, तो आरसा आपण जपायला हवा. कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारतामध्ये कुठलाही व्यक्ती हा चूक नसताना झुकत नाही, मात्र नम्रतेने तो प्रत्येकासमोर वागतो. परंतु आज सुद्धा जर फक्त आणि फक्त आडनाव बघून एखाद्या व्यक्तीला नोकरीवरून नाकारलं जात असेल तर मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारताला भेगा पडलेल्या असाव्यात. मुळात त्या भेगा भरून काढण्यासाठी आज तरुणांना एक संघ होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की स्वामी विवेकानंद असं म्हणायचे की तुम्ही मला तुमच्या तरुणांच्या ओठांवरचं गीत सांगा, मी तुम्हाला तुमच्या देशाचं भवितव्य सांगतो. अर्थातच देशाचं भवितव्य हे तरुणांवरती डिपेंडंट असतं, परंतु मुळात आजचा तरुण हा कितीतरी फेक अकाउंट असणारं फेसबुक, अफवा पसरवणारं व्हॉट्सॲप, घरी आईवडिलांचं न ऐकणाऱ्यांना जिथे दुसऱ्यांची टिटवीट ऐकावी लागते असते ट्विटर, आणि ज्याच्याशिवाय आयुष्याचं टायर हे पंचर ट्यूब झाल्यासारखं वाटतं अशा युट्यूब आणि इतर सोशल मीडियामध्ये गुरफटलेला दिसतो. मात्र याच्यातून बाहेर येऊन आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत निर्माण करावा लागेल. त्यांचा स्वप्नातील भारत निर्माण करण्यासाठी आपल्याला एक संघ एकजूट व्हावं लागेल आणि बाबासाहेबांचे विचार आपल्याला खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्ये आत्मसात करावे लागतील. तरच मला असं वाटतं की बाबासाहेबांना अपेक्षित असलेला भारत आपण निर्माण करू शकतो. आपण तो कराल हा आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.